अहो मॅडम, एवढा कशाचा विचार करताय?
अगं, मी म्हणते की हेलिकॉप्टरच खरेदी करावा, पण परत पाहुणे रावळी काय म्हणते, आमच्या घरावर नाही गेली पण आमच्या घरी नाही थांबली. सगळ्यात पवित्र कोण आहे माहीत आहे का? तो म्हणजे मोबाईल. कारण का माहीत आहे का? तो बाथरूममध्ये जातो, टॉयलेटमध्ये जातो, मशानभूमीत जातो, तरी पण बिना धुता आपण त्याला मंदिरात घेऊन जातो. पाठ फिरवून गेलेल्या लोकांसाठी पाठीशी उभा राहिलेल्या लोकांना कधीच विसरायचे नसते. छोटंसं आयुष्य आहे, हसून जगा, कारण फक्त परत आठवणी येतात, वेळ नाही. माणसांनी कुठून पण घसरावं पण नजरेतून नाही. एक वेळ मोडलेल्या हाडावर उपचार होतो पण मनावर नाही, बरोबर ना? मादे, तुला खरं सांगू का, इतका राग येतोय ना, इतका लय शिव्या दे वाटते त्या लय, पण परत लक्षात येतं की मी लय संस्कारी आहे म्हणून. जोडीदाराची स्वतःपेक्षा जास्त काळजी घेणं म्हणजे खरं प्रेम. कोणाची कितीही मोठी चूक असली तरी नात्यापेक्षा आणि आपल्या आयुष्यापेक्षा ती मोठी नाही. शेवटी माणूस आहे, बरोबर ना? तुम्हाला काय वाटतं? मला वाईट वाटत नाही, पण तुमचा शब्द न शब्द माझ्या काळजात घुसतो इथं. आपली लाईफ इतकी प्रायव्हेट करा की चार लोकांनी विचार केला पाहिजे, ही जिवंत आहे का मेलय, बरोबर ना? प्रत्येकाच्या मनात बसणं हे महत्त्वाचे नसते, पण काहींच्या डोळ्यात खटकणं ही वेगळीच मजा असते, बरोबर ना? वेळेचं काय घेऊन बसला? किती जरी वाईट वेळ आली ना तर फक्त हातात मोबाईल असला की वेळ निघून जाते आपोआप. पंक्तीत मीठ वाढणारा माणूस परत येत नाही, तसंच आयुष्यातून एकदा गेलेला माणूस परत येत नाही. म्हणजे तो गेल्यावरच त्याची किंमत कळते.
वाटवरी.
अपेक्षा करणारे नुसतं गोड गोड बोलतात आणि काळजी करणारे नुसता वाद घालत राहतात. बरोबर ना मादे?
बरोबर की मॅडम.
है मुस्कान करने लगी है.
आहे.
हा, बोल की बाळा.
अगं, मी त्याला भेटाय जाणार होती, पण त्याला भेटाय जायला 300 रुपये जाते आणि कामाला गेल्यावर 300 रुपये येते, तर मग काय करू?
अगं येड, सोपं आहे. त्याला बी घेऊन कामाला जा. त्याचं 500, तुझं 300, 800 रुपये येत्याल.